दिवाळीपासून आपण सुरुवात करतो आकाशकंदील लावायला, तर ते देवदीपावलीपर्यंत लावित असतो. तसेच आपण पणत्या लावित असतो, ह्या दिवाळीपासून सुरुवात करतो तर त्या देवदीपावलीपर्यंत. देवदीपावली म्हणजे tripurari purnima, ज्याला आपण कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आपण देवदीपावली किंवा tripurari purnima अशा विविध नावांनी ओळखलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमेला 750 वातींचं अतिशय महत्त्व आहे. या 750 वाती कशा जाळायच्यात, कधी जाळायच्यात, त्याचबरोबर त्या जाळत असताना कोणत्या सेवा करायला पाहिजे, अशा या संदर्भातली संपूर्ण काही माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कार्तिक महिन्यातली पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा ही 4 तारखेला रात्री 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ती 5 तारखेला बुधवार ह्या दिवशी संपूर्ण दिवस असणार आहे आणि त्याचबरोबर ती संध्याकाळी 6 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर सत्यनारायण कधी करायचं आहे, तर आपल्याला हे 5 तारखेला करायचं आहे. त्रिपुरारीची जी सेवा आहे तर ती आपल्याला 5 तारखेला करायची आहे. संपूर्ण दिवस हा tripurari purnima म्हणून संबोधला जाणार आहे. ह्या दिवशी जे काही आपण स्नान करतो, तुळशी विवाह करतो, हा शेवटचा दिवस असणार आहे. हा खूप महत्त्वाचा दिवस असणार आहे. म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे महिलांना ह्या दिवशी आपल्याला सेवा वगैरे सगळं करायचं आहे, सत्यनारायण सुद्धा करायचं आहे. आता पौर्णिमा कधी सुरू झाली हे माहिती आहे, पण ह्या दिवशी ज्या 750 वाती जाळल्या जातात ना, भगवान शिवाला अतिशय समर्पित आहे. कारण महादेवाची ह्या दिवशी बघा, कार्तिकी पौर्णिमेला 750 वाती जाळण्यामागचं एकच कारण आहे, कारण की ह्या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला. त्रिपुरासुर हा भयानक मोठा राक्षस होता, त्याचा वध केल्यामुळे ह्या पौर्णिमेला tripurari purnima असं म्हटलं जातं. आणि त्यासाठी आपल्याला ह्या दिवशी आपल्याला 750 वाती जाळायच्या असतात. बघा, 750 वाती ह्या तुम्ही कुठल्याही धार्मिक दुकानामध्ये गेलात तर तिथे तुम्हाला विकत मिळतील. बघा, त्याच्या आदल्या म्हणजे त्या दिवशी रात्री ज्या दिवशी आपली पौर्णिमा सुरू होते त्या दिवशी हरिहर भेट असते. हरिहर भेट म्हणजे काय, की जेव्हा भगवान विष्णू शेषशय्येवर जेव्हा निद्रावस्थेत असतात त्यावेळेस संपूर्ण जगाचा कारभार हा भगवान शिवाच्या हातात दिलेला असतो. आणि जेव्हा आता देव उठणी एकादशी उद्या आहे, तर ह्या एकादशीला भगवान विष्णू हे निद्रावस्थेतनं जागे होतात, ते उठतात. मग याला देव उठणी एकादशी याच्यामुळे म्हटलं जातं कार्तिकी एकादशीला. जशी कार्तिक ते आषाढी एकादशी महत्त्व असतं, तसंच कार्तिकी एकादशी सुद्धा तेवढीच महत्त्वाची असते.
यानंतर भगवान विष्णू आणि भगवान शिवाची गळा भेट होते. बघा किती आनंदाचा आणि किती सुवर्ण क्षण आहे की ज्या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णूंची गळा भेट होते. हा दिवस म्हणजे भगवान शिवाचा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो, कारण की संपूर्ण जगाचा कारभार त्यांच्याकडे दिलेला असतो, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आता त्रिपुरारी वाती ह्या कधी जाळल्या गेल्या पाहिजे, तर ह्या आपल्याला कुठे जाळायच्या म्हणाल तर तुम्ही आपल्या जिथे आपलं महादेवाचं मंदिर असतं बघा, कुठेही बघा धार्मिक क्षेत्राच्या ठिकाणी आपल्याला महादेवाच्या मंदिरात तिथे बऱ्याचशा ज्या नदीकाठी मंदिर असतं तिथे बऱ्याचशा बायका जमलेल्या असतात, तिथे ह्या 750 वाती जाळल्या जातात. त्याचबरोबर आता तुमच्याकडे मंदिर नाही आहे, तुमच्यापासून खूप दूर आहे, केंद्र नाही आहे, तर मग अशा वेळेस काय करायचं, एकतर तुम्ही मंदिरात जाळू शकतात, दुसरं केंद्रात जाळू शकतात, तिसरं तुम्हाला तुमच्या घरात, तुम्ही घरात सुद्धा ह्या वाती जाळू शकतात. आता ह्या घरात कशा जाळायच्या आहे, घरात जाळा किंवा मंदिरात जाळा, यासाठी आपल्याला शुद्ध गाईचं तूपच पाहिजे. घरात तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर तेच घ्या, दुसरं कुठलं असेल म्हशीचं असेल तर ते घेऊ नका. याला शुद्ध गाईचं तूप खूप महत्त्वाचं असतं. ह्या वेळेस त्यामध्ये ना ते बुडवायच्या आणि एक मोठी पंती असते बघा, त्या पंतीमध्ये आपल्याला त्या वाती ठेवायच्या आणि पेटवायच्या. त्याचा एवढा मोठा प्रचंड अग्नी प्रज्वलित होत असतो तो, त्यामुळे खूप छान असतं ते, म्हणजे बघण्यासारखंच असतं, दिव्य क्षण असतो तो. आणि ते चालू असताना ना आपल्याला शिवाची सेवा करायची असते. आता हे कधी करायचं हे आपल्याला तिन्ही सांजेनंतर, म्हणजे बघा आता पौर्णिमा तरी संपणार आहे 6:45 वाजता, तुम्ही 6:30 नंतर हे सुरू करू शकता. 6:30ला केलं तरी चालेल किंवा 6 वाजता केलं तरी चालेल. तिन्ही सांजेला केलं ना तर अतिशय महत्त्वाचं असतं. तिन्ही सांजेला आपल्याला ह्या 750 वाती आपल्या घरात आपल्या देवघरासमोर बसून करायच्या आहेत. त्याच्यासमोर तुम्ही मंदिरात तर खूप गर्दी असणार आहे, ह्या सेवा काय घेता येणार नाही, पण तुम्ही जर घरी गेल्या तर ह्या सेवा नक्कीच तुमच्याकडून करायच्या आहेत. आपण ही सगळी सेवा स्वामी समर्थ केंद्रातर्फेच करत असतो ना. आता याच्यावर आपल्याला शिवमहिमा स्तोत्र आहे, शिवकवच आहे, द्वादश ज्योतिर्लिंग आहे, कालभैरव अष्टक आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, त्याचबरोबर रुद्र आपण ज्याला म्हणतो ना चमक वमक, तुम्हाला माहिती असेल वाचत असाल तर, हे आपल्याला हे सुद्धा पठन करायचं आहे. त्याचबरोबर नाही काही तर तुम्ही रुद्र गायत्री मंत्र आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. त्याचबरोबर तुम्ही ओम नमः शिवायचा सुद्धा जप करू शकता. या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. 11वा अध्याय सुद्धा तुम्ही पठन करू शकता. यामध्ये तुम्हाला जे जे काही शक्य होईल ना तेव्हा तेवढं आपल्याला सगळ्या सेवा करायच्या, वाचायचं आहे. आणि जेव्हा आपली सेवा झाली तरीही तो अग्नी चालूच राहिला, जळून द्यायचं, अजिबात काही करायचं नाही, पूर्णपणे जळून द्यायचं. पूर्णपणे जेव्हा ते थांबेल तेव्हा थांबवायचं, आपण हाताने थांबवायचं नाही किंवा आपण त्याला थांबवण्याचा अग्नी जो म्हणजे प्रज्वलित झालेला आहे त्याला थांबवायचं नाही. बघा, महादेवाच्या स्मरणार्थ, महादेवाला कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, महादेवाने म्हणजे महादेवासाठी आपल्याला ही सेवा करतो आहे, त्याच्यामुळे तो आपण स्वतःहून विझवायचा नाही. महादेवाचा जसं रौद्र रूप असतो ना तसं तो अग्निसुद्धा रौद्र रूपच घेत असतो. मग त्यावेळेस काय करायचं, संपूर्ण जळत जळत आल्यावर काहीतरी बघा कुठेतरी धूर व्हायला लागतो किंवा सगळं संपलाय, विजलाय, तो मावळलाय, त्यावेळेस आपल्याला थोडंसं 1-2 थेंब आहे ना दूध टाकायचं. कच्चं दूध असतं ना, ते कच्चं दूध त्याच्यावर टाकायचं, जेणेकरून अग्नी पूर्णपणे शांत होऊन जातो. हे दुसऱ्या दिवशी आपल्याला घ्यायचं आणि आपल्या जवळ वाहते पाणी असतं, कुठे ना कुठे वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला हे सगळं प्रवाहित करायचं आहे. ते संपूर्ण ते रात्रभर तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ते वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. या दिवशी कार्तिक नक्षत्र म्हणजे कार्तिक स्वामींचं दर्शनाला खूप महत्त्व आहे. वर्षातून फक्त एक दिवस असा असतो की ज्या दिवशी महिलांना कार्तिक स्वामींचं दर्शन दिलं जातं. कारण कुठल्याही ठिकाणी कधीही आपल्या जवळ असो किंवा नसो, कार्तिक स्वामींनी असं सांगितलेलं आहे की कधीही कुठल्याही दिवशी कार्तिक स्वामी दर्शन देणार नाही. तो एकच दिवस असतो ज्या दिवशी कृतिका नक्षत्र असतं, तो दिवस म्हणजे ज्या दिवशी tripurari purnima आहे 5 तारखेला, त्या दिवशी कृतिका नक्षत्र आहे. ह्या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन हे खूप महत्त्वाचं असणार आहे. ह्या दिवशी कार्तिक स्वामींची पूजा, मोरपिसाचा उपाय हे सगळं काही आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या काही सेवा करणार आहोत, आता हा कार्तिकी पौर्णिमेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. बघा, आपल्याकडे घरातली जी लहान मुलं असतात, लहान मुलंच काय तर जी शिक्षण घेत आहेत अशा सगळ्यांसाठी एक महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण कार्तिक महिना असा दिवस असतो की ज्या वेळेस आपल्या घरातली मुलं जे शिक्षण घेत आहेत त्यांच्या अभ्यास केलेला अभ्यास लक्षात राहावा, अभ्यासात मन एकाग्र व्हावं. बऱ्याच वेळेस मुलांचं लक्ष लागत नाही, मुलं अभ्यास करायला नको नको म्हणतात, कारण की हल्लीच्या परिस्थितीत मी तर बघते भयानक अभ्यास वाढलेला आहे, एवढं त्यांना झेपता येईल का नाही स्वामीच जाणे. पण आपण म्हणतो ना की आपल्या मुलांनी प्रत्येक स्पर्धा परीक्षा टिकावं, कमीत कमी त्यांना झेपल एवढं तरी द्यावं. तर ह्यासाठी कार्तिकी पौर्णिमेनिमित्त आपल्याला ह्या दिवशी कार्तिक स्वामींचं बघा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आहे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं ह्या दिवशी आपल्याला 21 वेळेस पाठ झालेच पाहिजे, 21 वेळा म्हणून झालंच पाहिजे. ज्या मुलांना वाचता येतं त्यांनी स्वतः म्हणायचं आहे, ज्या मुलांना वाचता येत नाही त्यांच्या आईने त्यांना मुलांना जवळ बसवायचं आणि हे म्हणायचं आहे प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. मी तुम्हाला 1-2 मिनिटात दाखवते. हे बघा, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र तुम्हाला कसं दिसतंय हे बघ, इथे योगेश्वर महासेनम कार्तिकेय नंदनम स्कंदकुमार सेनानी स्वामी शंकर संभव हे संपूर्ण आपल्याला इथपर्यंत म्हणायचं आहे. नंतर इति शेवटच्या याला इति म्हणायचं आहे. संपूर्ण कार्तिक महिना ही जी सेवा करेल त्याला अभ्यासात चांगले मार्क मिळतील. पण कार्तिक पौर्णिमेला तरी आपल्याला ही सेवा करायचीच आहे, मुलांना जवळ बसवायचंच आहे. मुलांच्या अभ्यास लक्षात राहण्यासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. त्याचा अनुभव माझ्यासारख्या भरपूर काही सेवेकरांनी घेतलेला आहे, सेवेकरांच्या मुलांनी घेतलेला आहे. म्हणून सांगते, सेवा खूप महत्त्वाची आहे, सेवा करायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आजची सेवा इथेच, आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.